नमस्कार मित्रांनो, Landlife Discovery चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत मित्रांनो. तर आज आपण आपल्या चॅनलमध्ये त्या व्हिडिओ त्या वनस्पतीचा आपण माहिती बघितलेली आहे, पण काही नवीन माहिती समोर आलेली आहे माझ्या अभ्यासामध्ये. नवीन माहिती समोर आले म्हणजे मी कुठून काही इंटरनेटमधून अभ्यास केलेला नाही. मी ही नेहमी स्थानिक लोकांकडून माहिती गोळा करत असतो आणि माझे ज्या पूर्वजांकडून मी शिकलेलो आहे ते ज्ञान मी तुम्हाला वाटप करत असतो. आणि काही माझे नातेवाईक जे आहेत जंगलामध्ये फिरणारे आदिवासी लोक, यांच्याकडून मी त्या वनस्पतीविषयी जास्तीत जास्त माहिती कशी मिळेल याचा मी जास्त प्रयत्न करतो. तर आज मी ह्या ठिकाणी मला ह्या ठिकाणी जखम झाली आहे बघा. तर मला फिरता फिरता एक काठी वरखडली आणि त्या ठिकाणी मी आता ह्या पाठीमाग माझ्या आहे काळी टाकळीचं झाड, हे काळी टाकळीचा पाला घेतला आणि बघा ह्या असा काळ्या टाकळीचा पाला आहे, हा पाला घेतला आणि तुम्हाला सांगतो अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे मी ह्या ठिकाणी असा खडकावर घसरला. याची पानं खूप चिकट असतात, म्हणजे त्याचा रस सहज असा जे निघत नाही. हे चिकटपणा आहे ना, अशा अशा प्रकारे उगळून पानावर अशा प्रकारे दगडावर उगळून असं, तर मी ह्या ठिकाणी समजा जखम झाली आहे तर त्याच्यावर अशा प्रकारे वर असा लावायचा, अशा प्रकारे चोळून द्यायचा रस. खूप चिकट असते, चिकट चिकट असते चिकट. आणि अशा प्रकारचा रस माखलेला आहे तो दगडावर आपल्या ह्या पेस्ट अशी बोटावर घेऊन ते अशा प्रकारे जखमेवर लावायची, म्हणजे जखम पिकत नाही आणि म्हणजे जखम याने पिकत नाही, जखम लवकर भरून येते. कुठलीही जखम झाली तर त्या ठिकाणी कुठल्याही वनस्पतीचा जर आपण हिरवा पाला चोळून लावला तर ते जखम आपल्याला वाटणारसुद्धा नाही की आपल्या त्या ठिकाणी जखम झाली होती. कुठल्याही प्रकारचं बाजारातलं केमिकल औषध आयोडीन फिओडीन काय लावायची गरज नाही. हर्बल वनस्पतीचा पाला लावा, त्यांनी जखम लगेच, कारण का मग जवळजवळ सगळ्या वनस्पती ह्या अँटीऑक्सिडंट असतात, त्या ठिकाणी जंतुनाशक असतात. तर ही वनस्पती अतिशय एक्स अँटीऑक्सिडंट आहे. तर हा पाला मी लावलेला आहे त्या जखमेवर इथं बघा. आणि एक नवीन अजून एक शोध, तो मला शोध म्हणजे तो मला माहीत पण होता माझ्या आजोबांकडून, पण तरी एका आजोबांनी मला सांगितलं की मला काळ्या टाकीचा पाला द्या. मला कशासाठी लागतं हो बाबा तुम्हाला? तर ते बोलले की बघा ह्या ठिकाणी, तर कशासाठी हवा आहे तुम्हाला? मी बाबांना विचारलं की तुम्हाला काळ्या टाकीचा पाला कशासाठी हवा आहे, तर ते बोलले मला भातामध्ये शिजून खायला हवा आहे. तर म्हणलं भातामध्ये शिजून खाऊन काय होतं?
काळे टाकळीचं कोणत्याही प्रकारे सेवन केलं हे तर मला माहीत आहे की अनेक प्रकारचे रोग बरे होतात. वातविकार बरा होतो, पोटाचे विकार, गॅस, ॲसिडिटी, श्वासरोग, दमा, किडनीचे विकार, मूत्राशयाचे विकार, cancer, diabetes, sugar, B P, तसेच गुडघेदुखी, कंबरदुखी, वेट लॉस, तुमचं स्टेरॉइड, ताकद अंगात नसेल, तसेच तापावर अनेक प्रकारचे जॉईंट पेन, मसल पेन, ही नॅचरल पेन किलर आहे आणि नॅचरल स्टेरॉइड याच्यामध्ये आहे. हे तर मला माहीत असल्यामुळे त्यांना मी सांगितलं तुम्हाला गुडघेदुखी आहे का? ते म्हणते हा, खूप माझे मी दहा वर्षापूर्वी काळे टाकळीचा पाला खाल्ला होता आणि त्याच्यामुळे माझे अजूनपर्यंत गुडघे दुखले नव्हते, आता परत पुन्हा दुखायला लागलेले आहेत. तर मला एक किलो पाला देता, ते बोलले तुम्हाला मी हजार रुपये देतो. तर त्यांना मी आता एक किलो पाला गोळा करण्यासाठी आलेलो आहे. माझी पिशवी पण आहे माझ्याबरोबर. हे बघा, ही पिशवी आहे. त्या पिशवीमध्ये आता मी पाला गोळा करणार आहे. तर ह्या काळ्या टाकळीचा मी पाला मी अजूनपर्यंत जवळजवळ शेकडो लोकांना मी आता पाला दिलेला आहे आणि ह्या पानाची पावडर दिलेली आहे, सोरस दिलेला आहे. अनेक प्रकारचे औषधं मी याच्यापासून आता बनवणार आहे. मदर टीचर, तसेच काळी टाकळ काढा म्हणजे असं अरिष्टप्रमाणे किंवा असं काळी टाकळ असं बनवणार आहे, कारण का याची खूप लोकांना गरज आहे, नितांत गरज आहे. आणि जगाच्या पाठीवरील एकमेव ही वनस्पती अशी आहे की ती सर्व वाताचा नॅचरल स्टेरॉइड आणि सर्व वाताचा नाश करते. गुडघेदुखीवर अतिशय रामबाण आहे, शुगरवर अतिशय रामबाण आहे. आणि तुम्हाला सांगतो, जर हा पाला मला त्यांना द्यायचा आहे आणि भातामध्ये शिजून खायचा. अजून एक खाण्याचा प्रकार त्यांनी मला सांगितला, मला उडत उडत माहीत होतं की भाताबरोबर मुठभर पाला आपला थोडासा भात करायचा, त्याच्यामध्ये मुठभर पाला टाकायचा, भात शिजवायचा आणि तो पाल्यासकटचा भाताचं संपूर्ण पाणी आटू द्यायचं नाही, थोडंसं आसट भात ठेवायचा आणि हा पाल्यासकट तो भात खायचा. रोज संध्याकाळी झोपताना भात भात खायचा किंवा सकाळी खायचा. त्याने वातविकार, गुडघेदुखी हमखास महिना दोन महिन्यात बरी होते. काही लोकांना जास्त दिवस घ्यावं लागतं. तर आजही मला त्या आजोबांनी सांगितलेलं आहे, फोन करून सांगितलेलं आहे की मला काळ्या टाकाचा पाला पाठवून दे, मी पोस्टाने पाठवणार आहे. तर परवा पण मी एक जळगावला पाठवला, त्याच्या अगोदर पुण्याला पाठवला. तर आता पावसाळ्या दिवसाला जर मला आता याचं सोरस काढता येणार नाही, पाऊस असतो, गौऱ्या ओल्या असतात किंवा पावडर करता येत नाही, पान वाळवता येत नाही, तर ओला पाला आता त्याची जास्त देण्यावर भर आहे. आणि आता मी असं वरिष्ठ बनवणार आहे, मदर टीचर पण बनवणार आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे ह्या हा पाला तुम्ही भाताबरोबर जरी खाल्ला तरी वातविकार बरा होतो, ओला पाला. आणि तसा जरी मूळ कच्चा खाला मुठभर तरी चालतो, त्याने मुळव्याध पण बरं होते, पोटाच्या विकारासाठी पोट पण साफ होते, सौम्य रेचक आहे. आणि जनावरांना चारा तर केस बीस वगैरे प्लास्टिक बाहेर पडते. मनुष्याने जर खाल्ला तरी मनुष्याच्या पोटामध्ये केस प्लास्टिक गेला असेल तर बाहेर पडते आणि शरीरातील विष बाहेर काढते. विषनाशक वनस्पती अशी आहे काळी टाकळ. पुन्हा एकदा आपण ह्या आलेल्या माहितीची माहिती आलेल्या नवीन माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. चल चला मित्रांनो, माहिती आवडतं लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एखाद्या वनस्पती किंवा प्राण्यांच्या माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो, बघूया Landlife Discoveryला कोणता व्हिडिओ होतोय. चला मित्रांनो, घरी.